नमस्कार मंडळी, मी श्री गुजर तुमचं माझ्या व्हिडिओमध्ये स्वागत करत आहे. तर आज आपण निघालो आहोत छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्यामधील एक हिरा म्हणजेच पवन मावळातील उत्तुंग किल्ल्यावरती. आणि तेथे जाऊन आपण पाहणार आहोत की तेथे वास्तू काय आहेत, तेथील आता इतिहास काय आहे, ते आपण सर्व जाणून घेणार. तर चला आपण आता जाऊया.
सह्याद्रीच्या पर्वतरांगेत स्थित असलेल्या पवन मावळात निसर्गाची मनसोक्त अशी उधळण आपल्यास पाहायला भेटते. त्यामध्येच आपल्याला तुंग किल्ला हाही देखील पाहायला भेटतो. जर का तुम्ही पुण्याहून तुंगगडाकडे येत असाल तर अगदी 1.75 ते 2 तासामध्ये तुम्ही इथे पोहोचता अगदी. आणि पुण्याहून तुंगगड हा 63 किलोमीटर अंतरावर आपल्यास पाहायला भेटतो. जर का तुम्ही लोणावळ्यावरून येत असाल तर लोणावळ्यावरून हा किल्ला अगदी जवळच, म्हणजे अर्धा ते 1 तासामध्ये तुम्ही इथे पोहोचून जाता. तर सरासरी ह्याची किलोमीटर हा 24 किलोमीटर आपल्याला आढळतो. तर मग मंडळी, आता आपण आलेलो आहोत तुंगगडाच्या पायथ्याशी आलेलो आहे. जसे तुम्ही माझ्या पाठीमागे पाहू शकता की इथे किल्ले तुंग कठीणगड याच्याकडे वरती जाण्यासाठी आपल्याला मार्ग आहे. त्याप्रमाणे आपण या पुण्याकडून या मार्गावरून आलो आणि त्याचप्रमाणे इथून अजून एक रोड जातो, तो पुढील गावांकडे जातो, पण आपल्याला मध्येच आपल्याला हा बोर्ड पाहायला भेटतो. आता आपण इथून वर जाणार आहे आणि वरती जाऊन आपण किल्ला पाहणार आहे. तर चला आता आपण जाऊया. आता आपण जो तुंग आहे तर कठीणगड आहे त्याच्या एकदम पायथ्याशी आहे, एकदम जवळ. तर जसे तुम्ही पाहू शकता माझ्या पाठीमागे एक हनुमानाचं मंदिर आहे. तर आता आपण तुम्हाला तिथे दाखवतो. तिथूनच आपण इथेच जसे तुम्ही पाहू शकता इथे गाड्याचे पार्किंगही आहे आणि इथून पार्किंग करून वरती जो ट्रेक आहे तो चालू होतो. आता आपला ट्रेक चालू करणार आहोत आपण. आणि आपलं स्टार्टिंग करण्यापूर्वीच जसे की तुम्ही पाहू शकता इथे लेख आहेत, म्हणजे किल्ल्याबद्दल जी माहिती आहे ती पूर्णपणे यामध्ये हिंदी, इंग्लिश आणि मराठी या तिन्ही भाषेत तुम्हाला इथे पाहायला भेटतात.
आणि त्याच्याच बाजूला आपल्याला जसे पाहू शकता माझ्या पाठीमागे किल्ल्याचे जो नक्षा आहे तो दिसेल तुम्हाला इथे माझ्या पाठीमागे. तर चला आता आपण वर चढायला चालू करू. त्याचबरोबर माझा मित्र साहिल तो पण आज आलेला आहे, तर आज आपण त्याच्याबरोबर वरती ट्रेकिंगसाठी चालू करणार. चला मग आपण जाऊ. आता आपण थोड्याशाच अंतरानंतर वर आलेलो आहे आणि तुम्हाला वरती आल्यानंतर आपल्याला हे पाठीमागे एक शिल्प सारखे पाहायला भेटते. हे शिल्प नसून एक विरगळ आहे. तर विरगळ म्हणजे याचा अर्थ काय असतो की ज्यावेळेस शत्रूचा आक्रमण होते किल्ल्यावर किंवा आपल्या किल्ल्यासाठी, स्वराज्यासाठी किंवा आपल्या जे गाव आहे त्यासाठी जे आपले सैनिक असतात, जे मावळे होते, ते शहीद झाल्यानंतर त्यांच्या स्मरणार्थ हे विरगळी बांधल्या जायच्या. आणि ह्याच्यासाठी असायच्या की पुढच्या पिढीने ह्याचा कडून बोध घ्यावा, ह्याचा एक उत्साह यावा त्यांच्यासाठी आणि त्यांनी चांगले कार्य करावे यासाठी हे विरगळी बांधलेले असायचा. तर ह्याचा जसे तुम्ही पाहू शकता वेगवेगळ्या प्रकारे आहेत. आणि इथे जर का तुम्ही पाहिलं इथे जे लढाई आहेत, लढाईचे शिल्प कोरलेले आहेत पूर्णपणे. इथे पूर्ण बघू शकता, इथे भाला दिसतोय, इथे ते कोरले आहेत, ते पूर्ण डिटेल ह्यात दाखवलेले असतात. विरगळी पाहिल्यानंतर आपल्याला ते त्याला चिटकूनच आपल्याला पायऱ्या लागतात. त्याचे संवर्धन चालू आहे, त्यामुळे हे पूर्णपणे आता नवीन पद्धतीत काम चालू केलेलं आहे यांनी. आणि एकदम उत्कृष्ट पद्धतीचे जे दगडाचे जे पायऱ्या आहेत त्या बनवल्या गेलेल्या आहेत.
थोड्याशा पायऱ्या बनवून झालेल्या आहेत आणि थोड्याशा अंतरानंतर आपल्याला असा हा कठीण पद्धतीचे जे पायऱ्या होत्या म्हणजे ते पूर्णपणे उद्ध्वस्त केले गेले, त्यामुळे आता ते नाही आहेत. आपल्याला तिथून आपल्याला पूर्णपणे वर चढायला लागते, पण त्याचे संवर्धन चालू आहे. तसं तुम्ही माझ्या पाठीमागे बघू शकता, गडीव दगड तिथे आणलेले आहेत. चला वर जाऊ. थोड्याच अंतरानंतर आपण वर चढून आल्यानंतर जसे तुम्ही पाहू शकता तिथे पूर्णपणे संवर्धनाचं काम चालू आहे, पायऱ्या बनवायचं चालू आहेत. आणि थोडंसं वर आल्यानंतर आपल्याला एक चपेटदार मारुती पाहायला भेटतो. प्रत्येक गडावरती ज्यावेळेस आपण जातो त्यावेळेस आपल्याला चपेटदान हा मारुतीचे जे शिल्प आहे ते पाहायला भेटतो. ते पाहू शकता पूर्णपणे एक गुफासारखी इथे केलेले आहे आणि त्यामध्ये हा मारुतीचे शिल्प दिसते आपल्याला. तर हेतूनच आता आपल्याला वर जायचं आहे. वरती अजून कठीण काही पायऱ्याचा भाग आहे, ते पण आपण पाहू. चला मग मारुती मंदिराच्या थोडस वर आल्यानंतर आपल्याला पाठीमागे या पायऱ्या दिसत आहेत. या पायऱ्या पूर्णपणे मोडकळीत गेलेल्या आहेत, जसे तुम्ही पाहू शकता. आणि इथून आपल्याला वर जायचं आहे. पाण्यामुळे इथे छोटी दरार पडलेली आहे, तिथूनच वर जायचं आहे. ब्रिटिशांनी आपले किल्ले काबीज केले आणि काबीज केल्यानंतर त्यांच्याकडून कोणी प्रेरणा घेऊ नये, परत स्वराज्य उभा राहू नये यासाठी त्यांनी किल्ल्यांची उद्ध्वस्त चालू केली. ते पूर्णपणे त्यांनी मोडकळीत केलं. ते इथे आल्यानंतर पाहायलाच भेटते आपल्याला, कारण इथे सर्व पायऱ्या पूर्णपणे विस्कळीत केल्या. किल्ला चढण्यास कठीण आहे, म्हणून तो कठीण गड नाव पडले आहे. ते खूप कठीण आहे, बारक्या पोरांना तुम्ही आणू शकत नाही, कारण की तिथे खूप चढताना त्रास होतो. आणि आता आपण चाललो वर. तर मग मंडळी आपण थोडंसं वरती म्हणजे निम्म्यापर्यंत गडाच्या आल्यानंतर आपल्याला या साईडला एक गुफेसारखे पाहायला भेटते आणि ह्याच्या वरतीच आपल्याला पाण्याची टाकी आहे, ते तुम्हाला दाखवतो.
आमचे काही मित्र इथं बसलेत.
हाय, जय शिवराय.
जय शिवराय. जसं इथून पाहू शकता, इथे गुफेसारखे तयार केलेलं आहे आणि त्याला चिटकूनच या मार्गे पूर्णपणे वरती जाण्यासाठी म्हणजे टाके आहे पाण्याचे, तिकडे आपल्याला जाता येते. त्या गुफेला चिटकूनच आपल्याला इथे त्याची माहिती आढळून येते. जसं इथून पाहू शकता, वरच्या बाजूस असे कोरीव काम करून पाण्याचे टाके तयार केलेले आहे. पूर्णतः पाणी एकदम स्वच्छ आहे. खालचा तळ दिसतोय.
पवन मावळ प्रांतातील तुंग किल्ला हा एक घाटरक्षक दुर्ग म्हणून ओळखला जातो. पूर्वी बोरघाट मार्गे चालणाऱ्या या वाहतुकीवर नजर ठेवण्यासाठी या किल्ल्याचा उपयोग होत असे. या किल्ल्यावरून पवना धरण, लोहगड, विसापूर, तिकोना, मोरगिरी, पवन मावळ हा सर्व परिसरात नजर ठेवता येत असे. या किल्ल्याला तसं वैभवशाली इतिहासाची परंपरा लाभलेली नाही. मात्र 1657 मध्ये मावळ प्रांतातील इतर किल्ल्यासमवेत महाराजांनी हा किल्ला देखील स्वराज्यात सामील करून घेतला. सन 1660 मध्ये या भागाच्या सुरक्षिततेसाठी नेताजी पालकर यांची नियुक्ती झाली. जयसिंगाने आणि दिलेर खानाने आपल्या स्वारीच्या वेळी 6 मे 1665 रोजी तुंग आणि तिकोना या भागातील अनेक गावे जाळून टाकली, पण हा एक किल्ला मात्र घेऊ शकला. नंतर 12 जून 1665 रोजी झालेल्या पुरंदराच्या तहामध्ये या किल्ल्याचा समावेश होण्यात आला. नंतर हा किल्ला मुघलांकडे गेला.
तर मंडळी, आता आपण आलेलो महाप्रवेशद्वारापाशी. जसे तुम्ही पाहू शकता, माझ्या पाठीमागे महाप्रवेशद्वार आहे आणि आता आपण तिकडून मेन प्रवेश करणार आहोत. तर चला मग आता तिकडे जाऊ. महाद्वाराच्या आत प्रवेश केल्यानंतर आपल्याला इथे बुरुज पाहायला भेटतोय. बुरुज नंतर जर का तुम्ही पाहिलं माझ्या पाठीमागे तर इथे वरती पण एक बुरुज आहे आणि तिथूनच आपल्याला पाठीमागून ह्या मार्गे आपल्याला रस्ता आहे, त्या मार्गे आपल्याला वर जायचं आहे. चला मग आपण वर जाऊ.
आपण प्रथम जे महाद्वार होते ते तिथून वरती आल्यानंतर आपल्याला असा दुसरे महाद्वार पाहायला भेटते. त्याचबरोबर इथे पूर्णपणे अशी तटबंदी आहे चारी बाजूने आणि याचा जो रस्ता आहे तो एकदम छोटा पद्धतीत केला आहे, जेणेकरून जर का हल्ला झाला तर ते होऊ नये त्यासाठी. आणि ह्याची जी रचना आहे तर जिभेच्या रचनेच्या प्रमाणे केलेले आहे, त्यामुळे जिभेच्या रचनेचे हनुमान द्वार असेही ह्याला म्हणले जाते. त्याचबरोबर ते जे दरवाजा आहे ते पूर्णपणे नवीन पद्धतीत केलेलं आहे संवर्धनाच्या अंतर्गत. आणि त्याच्यात जे पुढची बाजू आहे जिथे बुरुज आहे त्या बुरुजावरती आपल्याला हनुमान ही पाहायला भेटते, तेही तुम्हाला. आतमध्ये प्रवेश केल्यानंतर आपल्याला तसेच महाद्वाराला लागूनच आपल्याला पायऱ्या पाहायला भेटतात. त्याप्रमाणे इथे जे लेफ्ट साइड आहे आणि जे राईट साइड आहे त्या दोन्ही साइडला आपल्याला जे पहारेकऱ्यांच्या देवड्या असायच्या त्या पाहायला भेटतात. आता माझ्या पाठीमागे पाहू शकता हे द्वार आहे आणि इथूनच आता सरळ चढत आपण वर चाललेलो आहे. तसंच आपण वरती आल्यानंतर आपल्याला जसं की तुम्ही पाहू शकता माझ्या पाठीमागे एक गणेशाचे मंदिर आहे आणि त्याला चिटकूनच आपल्याला पाण्याची टाकीही पाहायला भेटते. तिथे गणेशाचे मंदिर आहे, त्याच बरोबर त्याला चिटकूनच आपल्याला ते पाण्याचे टाके पूर्णपणे पाहायला भेटते. ही पूर्णतः कोरून आणि दगडी बांधकाम करून ह्याची रचना केलेली आपल्याला पाहायला भेटते. परत गणेश मंदिराच्या अगदी समोरच आपल्याला कचेरीचे त्या काळी जे वास्तू होत्या त्याचे आपल्याला आता जोता पाहायला भेटतो. हा पूर्णपणे इथे जोता आहे आणि हे पूर्णपणे कचेरी होते, म्हणजे जे काही व्यवहार व्हायचे किल्ल्यावरती जे व्यवहार व्हायचे ते सर्व पूर्णपणे हेतून चालायचे. जे काय आदेश सोडला जायचा, जे काय गोष्टी यायच्या त्या सगळ्याची नोंद इथे व्हायची, हेतून सर्व गोष्टी चालायच्या. तर चला मग आता ते तुम्हाला दाखवतो.
जसे तुम्ही पाहू शकता, आता आपण गड चढत चढत 70% गड पार केलेला आहे आणि माझ्या पाठीमागे पूर्ण पवना लेकचे जे बॅकवॉटर आहे ते आपल्याला दिसून येते पूर्णपणे. एकदम असं खूप मस्तपैकी व्ह्यू आहे. हा खूप ऊन असल्यामुळे खूप ऊन आहे, त्यामुळे थोडं चढायला त्रास होतो. थोडंसं पुढे आल्यानंतर आपल्याला हे एक पाण्याचे टाके पाहायला भेटतं, त्याला स्तंभी टाका असंही म्हणतात. जसे तुम्ही पाहू शकता. आम्ही इथे गडावरती आल्यानंतर इथे जे टाके आहेत तिथे आलो. पाणी एकदम स्वच्छ आहे, सर्वांनी आम्ही प्यायला, तहान भागली, एकदम क्वालिटी हेच. आणि एवढं थंड आहे की फ्रीजलाही मागं सारे. तर नक्की या. तर आपण पूर्णपणे वर चढण्यासाठी शेवटच्या टप्प्याकडे चालू केले. त्यानुसार रस्ता पूर्ण अवघड जरी असला तरी मित्र आहेत. जे वास्तव होत्या त्या सर्व पाहत आपण आता वर आलेलो आहे. एकदम टोक्याच्या वर आपण म्हणजे किल्ल्याचा जो शेवटचा भाग आहे तिथे आहे आणि तेथूनच आपल्याला जसं की तुम्ही पाहू शकता पूर्णपणे एकदम सुंदर असे दृश्य पाहायला भेटते. आणि त्याच्या इकडच्या साईडला आपल्याला जे गडदेवता आहे ती म्हणजे तुंगाई देवी, तर ती तुंगाई देवी आपल्याला पाहायला भेटते. चला आता आपण तिकडे जाऊ. जसे तुम्ही पाहू शकता माझ्या पाठीमागे आता जी वास्तू आहे ती तुंगाई देवी आहे आणि तेथील गडदेवता आहे.
वरती चढून आल्यानंतर आपल्याला पाठीमागे जसं तुम्ही पाहू शकता ध्वज आहे आणि ह्या साईडला एक पाण्याचे टाके आहे. चला तुम्हाला ते दाखवतो. अशा तऱ्हेने आम्ही खाली उतरायला लागलेलो आहे. अनिकेत भाऊ अतोनात कष्ट घेऊन आहे, कष्ट आहे ना तो पार पाडतो. अनिकेत भाऊ जरा इकडे बघशील. हा?
केपीआयटीचा इतिहास.
हा. इतिहास रचलाय. आता आपण गड उतरून खाली आलेलो आहे आणि खाली आल्यानंतर सर्वजण आता मित्र वगैरे हे ह्या पुष्पाताई भेटलेले आहेत. या इथे गडावरती ताक हे म्हणजे खायचे वगैरे पदार्थ पुरवतात. तर आला तर नक्की यांना भेट द्या ताई, यांना नक्की भेट द्या यांच्याकडे.